ती सकाळ नेहमीसारखीच होती, तरीही तिच्या मनात काहीतरी वेगळं जाणवत होतं. खिडकीतून येणारा वारा आज जरा जास्त थंड होता, जणू तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. ती कप हातात धरून उभी होती. चहाचा वाफाळलेला वास घरभर पसरलेला होता, पण मन मात्र कुठेतरी अडकलेलं होतं. आई गेल्यापासून घर असंच शांत राहायचं. घरात आवाज होते, हालचाली होत्या, पण त्या सगळ्यात काहीतरी कमी होतं. बाबा सकाळी उठायचे, पेपर वाचायचे, तिच्याकडे पाहून हसण्याचा प्रयत्न करायचे आणि तीही हसल्यासारखी करायची. दोघांनाही माहीत होतं की ते हसू खरं नाही, पण तरीही तेच चालू होतं. आयुष्य पुढे चालू ठेवायचं असतं, नाहीतर ते आपल्याला मागे ओढतं. त्या दिवशी ती ऑफिसला उशिरा निघाली होती. पावसामुळे रस्ते ओले होते, लोक घाईत होते आणि ती मात्र चालत चालत विचारात हरवली होती. तेव्हाच तिच्या बाजूला एक व्यक्ती थांबला. साधा शर्ट, पाठीवर बॅग आणि चेहऱ्यावर कुठलाही आव न आणलेली शांत नजर. त्यांनी फक्त एवढंच विचारलं, "ऑफिस इथेच आहे ना?" तिने फक्त मान हलवली. त्या क्षणी काहीच घडलं नाही. हृदय जोरात धडकलं नाही, श्वास अडकला नाही. तो पुढे गेला आणि तीही तिच्या वाटेने निघून गेली. पण त्या दिवसानंतर त्यांची ती शांत नजर तिच्या मनातून कुठेतरी हटेना. पुढच्या काही दिवसात तो वारंवार दिसू लागला. कधी बसस्टॉपवर, कधी लिफ्टमध्ये, कधी ऑफिसच्या गेटजवळ. बोलणं फारसं नसायचं. कधी एखादा साध्य वाक्य, कधी फक्त नजरानजर. पण त्या शांततेतही काहीतरी तयार होत होतं, जसं दोन अनोळखी रस्ते हळूहळू एकाच दिशेने वळतात. तिला जाणवायला लागलं की तो जिथे असतो तिथे तिला अस्वस्थ वाटत नाही, उलट मन थोडं हलकं होतं. तिला स्वतःलाच कळत नव्हतं की असं का होतंय. एक दिवस ती फार थकलेली होती. कामाचा ताण, मनातले प्रश्न, सगळं एकदम अंगावर आलं होतं. ती बसस्टॉपवर बसून होती, डोळे मिटलेले. तेव्हा कोणीतरी जवळ बसल्याची जाणीव झाली. तोच होता. त्यांनी काही विचारलं नाही, काही सांगितलं नाही, फक्त शांतपणे बसला. 5 मिनिटं, 10 मिनिटं, कुठलाही शब्द नाही. तरीही तिला पहिल्यांदा वाटलं की आपण एकटं नाही. बस आली तेव्हा तो उठला आणि म्हणाला, "काळजी करू नकोस." एवढेच. त्या दोन शब्दांनी तिच्या डोळ्यात पाणी आलं. इतक्या दिवसात कोणीही तिला असं थेट बोललेलं नव्हतं. हळूहळू त्याची उपस्थिती तिच्या दिवसांचा भाग बनत गेली. ती आजारी असली तरी दुसऱ्या दिवशी त्याच्याकडून साधं विचारणं यायचं, "आता बरं वाटतंय का?"
ती गप्प असली तरी तो तिला बोलायला भाग पाडायचा नाही. काही माणसं प्रश्न विचारून थकवतात, तर काही फक्त जवळ राहून मन मोकळं करतात. तो दुसऱ्या प्रकारातला होता. त्याच्यासमोर तिला खोटं हसायची गरज वाटत नव्हती.
एका संध्याकाळी पाऊस जोरात पडत होता. दोघं एका छताखाली उभे होते. पाणी रस्त्यावर साचलं होतं. गाड्या संथ झाल्या होत्या. तिने नकळत सांगून टाकलं, आई गेल्यापासून पावसाची भीती वाटते. तो काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, काही आठवणी ओल्या असतात, एवढंच. पण त्या वाक्यात तिचं सगळं दुःख सामावलेलं होतं. त्या क्षणी तिला कळलं की हा माणूस ऐकतो, शब्दांपेक्षा जास्त. कधीच प्रेमाची कबुली झाली नाही, कधी हात हातात गेला नाही, पण तो नसला की दिवस विस्कळीत वाटायचा. ती दिसली नाही की त्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटायचं. हे सगळं कुणी ठरवलेलं नव्हतं, आपोआप घडत होतं. श्वास घ्यायला आपण रोज ठरवत नाही, तरीही तो चालूच राहतो. एक दिवस त्याने सहज सांगितलं की त्याला दुसऱ्या शहरात बदली मिळू शकते. त्याच्या आवाजात उत्साह नव्हता, दुःखही नव्हतं, फक्त एक सत्य होतं. तिचं मन थोडं दडपलं गेलं, पण तिने काही बोलली नाही. काही नाती धरून ठेवण्यापेक्षा समजून घेण्याची असतात. तो नोकरीसाठी बाहेर गेला तरी तो तिच्या आयुष्यातून जाणार नाही हे तिला आतून माहीत होतं. कारण काही माणसं अचानक आयुष्यात येतात आणि न सांगताच आपली जागा करून घेतात, शब्दांशिवाय, गोंगाटाशिवाय. आणि ते नातं कुठे थांबतं हे कुणालाच कळत नाही. ती त्या रात्री उशिरापर्यंत झोपली नाही. खिडकीबाहेर पावसाची रिमझिम सुरूच होती आणि प्रत्येक थेंब जणू तिच्या मनात पडत होता. त्याच्या बदलीचे वाक्य कानात घोळत होतं, पण त्यापेक्षा जास्त आठवण होती त्याची शांत नजर. काही माणसं जातील असं सांगतात तेव्हा जास्त दुखत नाही, पण काही माणसं असतील की नाही याची खात्री उरत नाही तेव्हा मन अस्वस्थ होतं. ती स्वतःला समजावत होती की आयुष्यात सगळेच थांबत नाहीत, काही जण फक्त वाट दाखवून पुढे निघून जातात. पण तरीही तिचं मन ते मान्य करायला तयार नव्हतं. पुढचे काही दिवस तो नेहमीसारखाच होता. तोच वेळ, तोच रस्ता, तीच शांत चाल. काहीच बदललं नव्हतं आणि म्हणूनच बदलण्याची भीती अधिक वाढत होती. ती त्याच्याकडे पाहताना शब्द शोधायची, पण ते शब्द तिच्यापर्यंत पोहोचायच्या आधीच ठरवायचे. तो मात्र तिला पाहून हलकसं हसायचा, जसं काही सगळं ठीक आहे असं सांगायचं आहे. कधी कधी तिला राग यायचा, एवढं सगळं असूनही तो इतका शांत कसा काय राहू शकतो याचा. पण मन लगेच तिला जाणवायचं की त्याची हीच शांतता तिला धरून ठेवते. एका सकाळी ती ऑफिसला जाताना थांबली, नेहमीपेक्षा 2 मिनिटं जास्त, कारण त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण काय ते तिलाच माहिती नव्हतं. तो आला. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याने विचारलं, काय झालं? ती काही क्षण गप्प राहिली. मग म्हणाली, काही नाही. त्या दोन शब्दात इतकं सगळं दडलेलं होतं की ते उच्चारताना तिचा आवाज थोडा थरथरला. त्याने ते ओळखलं, पण त्यावर बोट ठेवलं नाही.
काही गोष्टी विचारल्या की त्या पळून जातात हे त्याला माहिती होतं.
त्या संध्याकाळी दोघं नेहमीपेक्षा जास्त वेळ सोबत चालले. रस्त्यावर गर्दी होती, पण त्याच्यात नाही. ती अचानक म्हणाली, "तू गेलास तर इथे सगळं तसंच राहिलं ना?" तो थांबला, तिच्याकडे पाहिलं. "सगळं तसंच कसं राहील?" तो म्हणाला. "काही गोष्टी जागा बदलतात, पण नाहीशा होत नाहीत." तिला त्या वाक्याचा पूर्णपणे कळला नाही, पण त्यात दिलासा होता. कधीकधी अर्थापेक्षा भावनाच जास्त गरजेच्या असतात. दिवस जात होते. बदलीची तारीख जवळ येत होती, पण त्याचं जाणं अजूनही ठरलेलं वाटत नव्हतं. जसं आयुष्य शेवटच्या क्षणापर्यंत निर्णय बदलू शकतं. ती त्याच्याशी बोलताना आता जास्त शांत होती, जास्त खोल. काहीतरी सांगायचं राहून जात होतं, पण ते राहू देण्यातच तिला एक वेगळीच सुरक्षितता वाटत होती. जर तिने सगळं सांगून टाकलं आणि तो निघून गेला तर काय उरेल याची तिला भीती वाटत होती. एका दिवशी ती आजारी पडली. 2 दिवस ऑफिसला गेली नाही. तिसऱ्या दिवशी दारावर हलकीशी टकटक झाली. ती दार उघडायला गेली. तो उभा होता, हातात काही औषधी आणि तोच ओळखीचा शांत चेहरा. "तू सांगितलं नव्हतं," तो म्हणाला. ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, "सगळं सांगायची सवय नाही." तो आत आला नाही, दारातच उभा राहिला. "कधीकधी सांगितलं नाही तरी समजतं," एवढेच बोलून तो निघून गेला. दार बंद करताना तिच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्या एका वाक्यात तिला पहिल्यांदा जाणवलं की तिची काळजी घेणारा कोणीतरी आहे. त्यानंतर त्यांच्यात फारसं बोलणं झालं नाही, पण शांतता वाढली होती. जशी नदी वाहत असते, वरून शांत, आत खोल. ती त्याच्याबद्दल विचार करत होती, पण आता त्या विचारांना नाव देण्याचा प्रयत्न करत नव्हती. काही भावना नाव मागत नाहीत, त्या फक्त स्वीकार मागतात. जाण्याच्या आधीच्या दिवशी तो तिला भेटला, नेहमीच्या जागी, नेहमीच्या वेळेला. काही वेगळं घडेल असं तिला वाटत होतं, पण तसं काहीच झालं नाही. तो म्हणाला, "मी उद्या निघतो." ती मान हलवली. शब्द तिथेच थांबले. तो थोडा वेळ उभा राहिला. मग म्हणाला, "इथे सगळं तुझ्यासारखंच राहील." ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्याने काहीच अधिक सांगितलं नाही आणि तिलाही काही विचारायची हिंमत झाली नाही. काही नाती प्रश्नांनी नाही, तर शांततेने टिकतात, हे त्या क्षणी तिला कळलं. तो निघून गेला तरी तिच्या दिवसातून गेला नाही. रस्ता तोच होता, वेळ तीच होती. पण आता चालताना तिचं पाऊल जड नव्हतं, कारण कुठेतरी कुठल्यातरी शहरात तो चालत असेल आणि त्यालाही असंच वाटत असेल याची तिला खात्री नव्हती, पण विश्वास होता. आणि कधीकधी विश्वासच पुरेसा असतो.